नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ, विदर्भाला आधुनिक प्रवासाची भेट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ झालाय. वर्धा स्थानकावर आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे, माजी खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी वान्मथी सी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, मध्य रेल्वे नागपूरचे A D R M Arun Kumar यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. पालकमंत्री भोयर म्हणाले, विदर्भातील युवक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं शिक्षण व रोजगारासाठी पुण्याकडे जातात. ही वंदे भारत सेवा त्यांच्या प्रवासाला गती व सोयी देणारी आहे. शेगाव थांब्यामुळे भाविकांनाही मोठा लाभ होईल. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठपुराव्यामुळे ही मागणी पूर्ण झाल्याचं सांगितलंय. खासदार अमर काळे यांनीही जुनी मागणी पूर्ण झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत प्रवास जलद आणि आरामदायी होणार असल्याचं नमूद केलंय. कार्यक्रमादरम्यान रेल्वे स्थानकावर वंदे भारतचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. लोको पायलटला पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच निबंध व चित्रकला स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. वंदे भारत ही आठवड्यात सहा दिवस धावणार असून आता नागपूर पुणे आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतर बारा तासात पूर्ण होणार आहे. तर वंदे भारतचे थांबे हे वर्धा, बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहिल्यानगर, दौंड असणार असून पूर्ण वातानुकूलित एसी चेअर कार व एक्झिक्युटिव्ह एसी चेअर सुविधा प्रवाशांना मिळणार आहे, ज्यामुळे प्रवास हा आरामदायक व आनंददायी ठरणार आहे. जनसंग्राम न्यूजकरिता पलाश उमाटे, वर्धा.